काय मग तुम्ही नंतर आले नाही पुन्हा वाशिमला?
नंतर चक्कर झाली नाही सर.
असं का?
शाळा चालू आहे रेग्युलर, सुट्ट्याचा प्रॉब्लेम येते हो.
अच्छा, हो.
मुख्याध्यापक आज विशेष म्हणजे काय झालं, आजचा पराक्रम असा झाला आमचा की आमच्या ससाने साहेबाची कार्यशाळा आहे मनोऱ्यात प्रॉपर.
हा हा हा
आम्ही अर्धे जण इकडं आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही काल चकदर सरनं जे आहे ना ससाने साहेबाला फोन लावला डायरेक्ट आणि ससाने साहेबाचं काल पत्र आलं दुपारी दोन वाजता.
हो हा हा
जर असं माहित असतं तर आपण हे आजचं रद्द केलं असतं, तारीख दुसरी घेतली असती. पण तरी पण पहा ना, काही प्रशिक्षणार्थी तिथे गेले, आम्ही इकडं आलो. त्या
प्रशिक्षणार्थी यायला पाहिजे.
आहे का नाही? पण ससाने साहेबाची परमिशन नाही काढली आपण.
बरं का?
हा, बॅक करून चालू. बॅक आहे
बॅग ते हा तो वरचा, हा हा तोच तोच.
आहे ना? हा, चालू केला सर.
हा मला जाऊ द्या का ते. हो.
हम्म, हम्म.
घ्या.
मामा पोरगी नको, मामा पोरगी नको, रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. हम सब, हम सब.
काय दिलं आमच्या बहिणीने तुम्हाला आज? काय खाऊ घातलं? माणसाची ऊर्जा.
अरे असं कसं भेटत नाही?
सगळं सरांना घ्या.
नाही नाही, घ्या सर समोर. हो, तुम्ही काही प्रॉब्लेम नाही येणार ना? तुम्ही बसायला तयार आहात, सांगा फक्त. चालल्या सर, घ्या समोर आता. बस हळूहळू घ्या, खूप समोर चाललो आपण. एस टी आहे. हा बस. आता येऊ द्या सर, आपण खूप अंतर पडला आपला.
झूम पण करताय त्याला.
करता येते का?
हो हो. मामा मामा. झूम करा ना, डायरेक्ट झूम आउट करा.
हो हो, चला सर.
जळगावला चालले, ऊर्जा कुठून भेटते बाई?
हो ना,
रोजगार भेटला की म्हणतील आता रोजगार नको.
परमनंट हवा नाही.
हा, नाही नाही म्हणजे बाबा आता
कमेंट्स येऊ राहिला पण
हो, कमेंट येतात ना. थांबा एक मिनिट, तुम्हीच करा ते, मी फक्त बोलतो त्याच्यावर, लाईव्ह कमेंट्री देतो.
तिथं घ्या लागेल ना काही.
येते येते ना झूम. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील विद्यार्थ्यांच्या मागण्याचा हा मोर्चा अत्यंत महत्त्वाच्या दिशेनं आता सध्या कार्यरत होत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये असंख्य प्रशिक्षणार्थी बांधव आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि ते सध्या भारतीय घटनेचे शिल्पकार विश्ववंद्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रति पूर्णाकृती पुतळ्याजवळ त्यांना मानवंदना देऊन जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ होणार आहेत. आणि तिथेच थांबायचं. यावेळेला आपल्याला से सामाजिक आणि राजकीय संघटना आहे संभाजी ब्रिगेड त्यांचा सुद्धा पाठिंबा या ठिकाणी लाभलेला आहे. त्यासोबतच विविध राजकीय पक्षांचा सुद्धा पाठिंबा या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला लाभलेला आहे. मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी एकत्रित आल्यामुळं थोडं वाहतुकीसाठी सुद्धा अडचण निर्माण होत आहेत. हजारो प्रशिक्षणार्थी बांधव उपस्थित आहेत. तिकडे जावं लागेल नाही?
हम्म
चला,
ते सेंटरला उभा राहतो.
हा रोजगार आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा,
यस.
अशा प्रकारच्या जाहीर घोषणा विद्यार्थी देत आहेत. पोलीस प्रशासनाचं खूप मोठं सहकार्य या ठिकाणी आहे. वाशिम जिल्ह्याचे उपाध्यक्ष त्या ठिकाणी विठ्ठल गंगावणे सर हे विद्यार्थ्यांना संबोधित करत आहेत. शेतकरी संघटनेचे दामू अण्णा इंगोले यांचा देखील पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे. ते काय म्हणते, मुदतवाढ देत होता ते आपण घ्यायला पाहिजे होता, जॉईन करून आंदोलन पण चालू असता. अरे बाबा, सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं जोपर्यंत प्रशिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत नवीन आदेश निघत नाही. हा साधा सरळ आहे, लक्षात घ्या तुम्ही. जे सोनावणे घरी बसून कमेंट करणं सोपं असते, त्याच्यामधल्या काही तांत्रिक गोष्टी सुद्धा आयुक्त कार्यालयामध्ये बसून तिथं बसलेले I S अधिकारी आहेत, ठीक आहे, तर त्याच्यामुळं त्यांना सर्व धोरणं ठरवावी लागतात. आपण कमेंट करताना फार सोप्या पद्धतीने करतो, परंतु त्या ठिकाणी आपल्याला अनेक तांत्रिक गोष्टी सुद्धा बघाव्या लागणार आहेत. कोणत्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार नाही आणि सोबतच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा रोष सुद्धा आपल्यावर येणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला काम करणं आवश्यक आहे. दामूअण्णा इंगोले, संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनांचा या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे. शंभर टक्के यश मिळेल आपल्याला, फक्त थोडंसं आपल्याला थांबावं लागणार आहे. मी आपल्यासोबत जे आपले दादा आहेत त्यांना विनंती करेल की या ठिकाणी किती हजारो प्रशिक्षणार्थी बांधव जे उपस्थित आहेत त्या सर्वांचा एकदा व्ह्यू आपण त्या ठिकाणी दाखवावा. खूप मोठ्या संख्येनं महिला भगिनी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहेत. महिलांची संख्या सुद्धा जिकडे नजर टाकावी तिकडे फक्त महिलाच महिला दिसत आहेत, आहे की नाही? आणि पुरुष सुद्धा, पुरुष प्रशिक्षणार्थी सुद्धा खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, विविध राजकीय संघटनांच्या वतीनं जो आपल्याला पाठिंबा मिळालेला आहे त्यांच्या वतीनं सध्या होत आहे. खाली बसता का? यांना यांना दाखवा. हा प्रशिक्षणार्थी बघा तळमळीनं खाली बसलेला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला, पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून या ठिकाणी दामूअण्णा इंगोले जे शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष दादा ते सुद्धा विद्यार्थ्यांना संबोधित करणार आहेत. आणि विद्यार्थ्यांचा बुलंद आवाज म्हणजे विठ्ठल गंगावणे सर, त्यांची ताकद म्हणजे काय इतकी भारी असते की कठीण आहे. गंगावणे सरांना सप्रेम नमस्कार समुद्रे सर म्हणतात. गंगावणे सरची ताकद खूपच भारी आहे हो. आणि हे जे बॅनर आहे मी ते सुद्धा आपल्याला दाखवू इच्छितो. या ठिकाणी वाशिमला हजारो प्रशिक्षणार्थी बांधव एकवटलेले आहेत. हा धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती विविध कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या विविध मागण्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी होत आहे. अकरा महिन्यानंतर रोज कायम रोजगार मिळाला पाहिजे, शिंदे मामा यांनी दिलेला शब्द पाळायला पाहिजे आणि लाडका भाऊ आणि भाच्याला वाऱ्यावर सोडू नका, अशा तीन प्रमुख मागण्या त्या ठिकाणी आहेत. दामू अण्णा इंगोले आता विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आपण थोडं असं क्लोज जायला पाहिजे, आपण असं पुढे जायला पाहिजे. विनंती करतो, हे सगळ्यांनीच पुढे या ना, जरा असा आवाज चालला नाही.
समोर या म्हणजे समोर, समोर या म्हणजे समोर, समोर या म्हणजे समोर, समोर या, समोर.
या ठिकाणी शेतकरी शेतकरी संघटनेचे दामोअण्णा इंगोले विद्यार्थ्यांना संबोधित करणार आहेत.
आवाज नाही येत, आवाज.
शेतकरी संघटनेमध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे आणि ते श्रम आणि ज्ञान आमची शान, रोजगार मिळवणे आमचा संकल्प महान, अशा पद्धतीची कमेंट केलेली आहे. रोजगार हक्क आमचा, शिक्षण कौशल्य शक्ती आमचा, बरोबर. काम करू, स्वावलंबी होऊ, रोजगार मिळवू, उज्ज्वल भविष्य घडवू, अशा पद्धतीचे त्यांनी केलेलं आहे. आता या ठिकाणी शेतकरी संघटनेचे जे सन्माननीय सदस्य आहेत, प्रमुख पदाधिकारी यांचा पाठिंबा आपल्याला लाभलेला आहे, तर ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्याचबरोबर म्हणले ना, एकदा माळेला माळ लागली की माळ कमी होत नाही.
माळेला माळ लागली की माळ कमी होत नाही, माळ ही अखंड चालत राहते.
आणि आपले भाऊ विशाल भाऊ धानोरकर
आणि आपले भाऊ विशालभाऊ धानोरकर यांचा सुद्धा पाठिंबा लागलेला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते कार्यकर्ते आहेत, त्यांचा आपल्याला नेहमी मार्गदर्शन लाभत असतं,
असं मी त्यांना विनंती करतो.
तर त्यांचंही या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं स्वागत होत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये हा विराट असा मोर्चा निघालेला आहे. दामोअण्णा इंगोले जिल्हाधिकारी कार्यालयावरती विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील अशा पद्धतीने त्यांच्या सूचना आहेत. दामोअण्णा इंगोले हे शेतकरी संघटनेमध्ये फार ताकदीनं काम करतात, त्यासोबतच शेतकरी बांधवांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावरती ते सातत्याने काम करतात आणि खऱ्या अर्थाने या युवा प्रशिक्षण योजनेमध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये जे जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी बांधव आहेत ते शेतकरी कुटुंबामधूनच येतात, त्यामुळं त्यांच्या सर्व समस्यांचा आढावा उहापोह त्यांना माहिती आहे.
त्याचबरोबर
दामोअण्णा इंगोले हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
युवा नेतृत्व ज्यांच्या मनगटात सदैव प्रेरणा कार्याची,
मनगटात सदैव प्रेरणा आहे सामाजिक कार्याची, असे आमचे दामोअण्णा इंगोले हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत अशी मी त्यांना विनंती करतो. असं गंगावणे सर यांनी म्हटलेलं आहे, आपण त्यांना माहिती देऊया.
खर तर सरकारनं ही वेळ तुमच्यावर यायला नव्हती, येऊ द्यायला नव्हती पाहिजे. खर तर सरकारनं ही वेळ तुमच्यावर येऊ द्यायला नव्हती पाहिजे, कारण तुम्ही एक पिढी घडवायचं काम आपण प्रामाणिकतेनं करतोय आणि सरकारनं ज्या हेतूनं तुम्हाला सहा सहा महिन्याला जे आंदोलन करण्याची वेळ येते, आता तो रोजगार परमानंट तुम्हाला द्यावा ही सुद्धा आपण सुद्धा शासनाच्या दरबारी मागणी मांडणार आहोत. मी तर याही पेक्षा पलीकडे म्हणतो, जे दीड लाख रुपये एक लाख रुपये पगार घेऊन जे शिक्षक शिकवा लागलेले आहेत, किमान त्याचा अर्धा पगार तरी या मास्तर तुम्हाला मिळाला पाहिजे, कारण काम आपण तेवढंच करा लागलो हे लक्षात ठेवा. आणि उद्याची जिम्मेदारी सुद्धा तुमच्याच हातात आहे, कारण सरकार उद्या शिक्षण भरती करणार नाही, एकही मास्तर उद्या लागणार नाही, तुमच्याच हातात येणार आहे.
म्हणून या शिक्षकांचे जर हे हाल असतील तर तुम्ही गावात जाऊन पिढीला काय शिकवणार आहात याचं सुद्धा सरकारने भान ठेवलं पाहिजे. ताबडतोब तुमचा निर्णय सरकारने घेतला पाहिजे आणि तुम्हाला परमानंट तिथं रुजू केलं पाहिजे, तुमचा रोजगार हा कायम झाला पाहिजे, ही सुद्धा आमच्या वतीनं मागणी तुमच्यासोबत करतो. तुम्हाला जिथं कुठे गरज लागेल तिथं आम्ही तुमच्या सोबत आहोत. रस्त्यावरच्या लढाईला आपण माहीर आहोत, भलेही शासनाचा निर्णय काय करायचा त्यांना करू देत. तुम्हाला जिथं गरज लागेल तिथं रस्त्यावर लढायसाठी गजूदादा ज्याच्या तालमीत खरं तर आम्ही पण शिकलो, म्हणून आम्ही सर्वजण म्हणून आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. चिंता करायचं काम नाही. रस्त्यावरच्या लढाईत एक शब्द नक्की सांगतो, ज्याही दिवशी इथले पालकमंत्री येतील त्या दिवशी तुम्ही सर्वजण जमा व्हा, आम्ही दोघांनी मिळून पालकमंत्र्याला याचा जबाब विचारू आणि मंत्रिमंडळात तुमचा प्रश्न मांडायला लावू, एवढं आश्वासन देतो, थांबतो. धन्यवाद, thank you.
यानंतर जशी आपली रॅली पूर्ववत आहे तशी रॅली करायची, समोर बॅनर आणि महिला समोर, त्याच्या मागे आपलं पुरुष मंडळ असेल आणि आपल्याला कलेक्टर ऑफिसला मार्गक्रमण करायचं आहे.
तर हे लाईव्ह कंटिन्युअस सुरू राहते. आपण तिकडे जाऊ ना समोर समोर. नाही नाही, गाडीवर जाऊ ना आपण.
हे काढून घेऊ.
नाही राहू दे, तुम्ही पुढे जाता का?
नाही नाही, गाडी घ्या गाडी.
ते काय म्हणतात हो ना.
त्याला स्टॉप करता येते का?
हो, थांबू का?
हो, स्टॉप करा ना, तिथं आपण तिथून घेऊ मग.
आता डायरेक्ट घेऊ तिथं.
हो.